जत तालुक्याचे गतिमान नेतृत्व आमचे नेते माजी आमदार विक्रमदादा सावंत यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक अध्यक्ष मधुकर शिंदे, उपाध्यक्ष पिंटू स्वामी, सचिव बबन शिंदे, श्री सिद्धेश्वर देवस्थान उपसमिती, अचकनळी, तालुका जत. सांगली जिल्हा तालीम संघाची सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेमध्ये सांगली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष तथा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त नामदेव मोहिते आणि जत तालुका तालीम संघाचे कार्याध्यक्ष युवा नेते अवधूत श्रीनिवास भोसले यांची सांगली जिल्हा तालीम संघाच्या सदस्यपदी निवड करण्यात आली. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. या निवडीप्रसंगी तालीम संघाचे सरचिटणीस प्राध्यापक प्रतापराव शिंदे सर, तांत्रिक सचिव पैलवान हनुमंतराव जाधव, उपाध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संपतराव जाधव, पैलवान विलास शिंदे, पैलवान राजेंद्र शिंदे, पैलवान रमेश कोळेकर, पैलवान राजाराम पवार, पैलवान विनायक पाटील, कुस्ती निवेदक पैलवान कृष्णा शेंडगे सर, वस्ताद शिवाजीराव जाधव, वस्ताद पैलवान सुनील मोहिते, पैलवान दत्तात्रय आंधळकर सर, तालीम संघाचे पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये अवधूत भोसले यांची निवड करण्यात आली.